अजून एक लागला मित्रांनो, सेम मासा आहे तोच. तिसरा काढले वाटतं असला ना मी, तीन मासे काढले. चार तर मित्रांनो पकडलेत, बघूया अजून किती गेम होता तो साधारण. डबल धमाका, दोन आले दोन. हाय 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 हाय, आला एकच नंबर. नमस्कार मित्रांनो, मी tejas gurav, पुन्हा एकदा स्वागत आहे तुमचं आपल्या चॅनलच्या एका नवीन व्हिडिओमध्ये. मित्रांनो साडेसहा झालेत सकाळचे आणि आपण आलोय पुन्हा एकदा खाडीवरती फिशिंग करायला. तर पाणी थोडंसं असं क्लिअर झालंय, एकदम पण क्लिअर नाही, गडूळच आहे थोडंसं. टाईट टर्न झाले दोन तास अगोदरच, तरी पण पाणी अजून फिरलं नाही. नदीला पाणी वरून खूप येतं ना, त्याच्यामुळे पाण्याचा असा मॅटर होतो. तर पाणी साधारण साधारण आहे चांगलं, कडेकडेने एखादी बाईट होऊ शकते. तर बघूया कास्टिंग करून. पाऊस पण नाही पण मध्ये मध्ये येतो पण लगेचच. हे बघा पाणी मस्त आहे तसं, हे बघा एकदम असं गडूळ नाही, मस्त आहे. याच्यामध्ये मासाना लगेच पकडतो असेल तर, पण कडेकडेला एकदम मध्ये नाही, पाणी जास्त आहे तिकडे पकडत नाही मासा. पाऊस साधारण साधारण डोक्यावरून जातोय म्हणजे गेलाय, त्याच्यामुळे लगेचच येणार तरी नाही. हे बघा पाणी अजून पण वरून येतंय. माशांची ॲक्टिव्हिटी कुठेतरी दिसत नाही, पण कोणतरी उचलेल नक्कीच. हा इकडे सेटअप आहे आजचा, आज वेगळा आणलाय. डायवाचा फॅन्टम कॅटफिश आहे, शिमानोची रील आहे फिक्स फोर थाउजंड, आणि पर्ल व्हाईट लावून बघूया आधी स्टार्टिंगला, ह्याला मारून बघूया, नंतर मग हवा तर चेंज करूया. बघूया कोण लागतंय का. खूप दिवसानंतर आल्यावर मासा लागायला पाहिजे, म्हणजे कसं जरा विषय भारी असतो. कोल्ह्याची गँग बघा फिरते इकडेही बघा. चार होते, दोन अजून वरती गेले मला वाटतं. ए बघायला लागला लगेच.
जरा काय लागत नाही हो.
नाही नाही नाही. तर इकडे दादा आलेत बाटलीने गुंजी पकडायला. आले आला याक भेटला, याकच भेटला.
या का
होय, हा बघा मस्त, हे आता भेटला.
पण कल पंधरा काढली असं मोठी होती.
होय होय, इकडेच.
हम्म इथे
हा सुकते की सकाळी.
हो आत्ता भरतीवर पण लागतो.
हा बघ, छोटी बा बाटली आहे दहावाली आपली, पाण्याची आहे ना. आणि गव्हाचं पीठ.
जरा काय नाही हो, चिंगळा कल मेला हो दिवसभर.
नाही काय <laughs> जिवंत चिंगळा लावून.
तो लालू तो गुरव तो कसलं ख चिंगा पकडले होते, बसला होता काय नाही.
हा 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 नाही काय. हा बघ अजून एक आला
एकदा लागूक लागली ना पटापट वाटत झाली.
की पटापट जातात. हा
पासा मिळाली बास झाली.
होय, पासा मिळाली.
कालना कालनापुरती बास झाला,
दुपारचा दुपारचा का कालान झाला, दुपारचा कालवान झाला. हे बघा जिवंत मासे मस्तपैकी, टेन्शन नाही.
टेन्शन नाही कोणतं.
तीन भेटलीत अजून, साधारण तीन चार काढलात ना की दुपारचा झाला. <laughs> तर मी बोललो दोन चार कास्टिंग मारून येतो तिथून, तेवढ्यातच काढला. हम्म
ह्याच्यावरून मोठी असते ना.
होय मस्त. हे बघा,
हे कल मी ह्याच्यावरून जरा मोठी काढली होती दोन चार.
हे बघा साईज बघा मस्त.
ह्या चांगला सुटला माझा.
गुंजा बोईट मासा. दहा एक कास्टिंग करून आलो तोपर्यंत एक गुंजा पकडला नाही परत. चला मित्रांनो, फिशिंग थांबवली आहे. तर पाणी पण आता खूप भरलं, स्ट्राईकच नाही काय. पाणी चांगलं होतं, मासा लागायला पाहिजे होता ॲक्च्युली, पण नाही काय स्ट्राईक नाही. एक छोटी स्ट्राईक होती फक्त.
तर मित्रांनो सकाळी आपण खाडीवरती गेलेलो, तर सकाळी काय मासो लागलो नाही. तर आता दुपारी परत चाललोय खाडीवरती, पण जाता जाता इकडे ना ह्याच्यात खवळे बिवळे आहेत छोट्या छोट्या दांडका बिंडका, तर पीठ घेऊन आलोय. हे छोटे मासे लागतात काय बघूया, अजून वेळ आहे तर नंतर खाडीवरती जाऊया. खाडीवरती नंतर कास्टिंग करून बघूया संध्याकाळी, साधारण पाणी सुकल्याच्या नंतर. सकाळी तर काय स्ट्राईक नव्हती, आता तरी स्ट्राईक हा काय बघूया. मित्रांनो एक मासो तर पकडलंय पण दाखवले नाही तुमका, दुसरं भेटता का बघूया. आणि गरी एक नेऊन लावूया जिवंत, लाईव्ह बीट फिशिंग करूया. ही खवळू ना या, वेगळा आहे हा, हा भारी आहे हा भारी आहे संतू. हा बघ हे हे भेटलाय, बघ कसला चकचकी. हे बघ, हा बघ, हा बघ. हा बघा कसला मासा भेटलाय. ही दांड दांडकीसारखा प्रकार येतो, मस्त आहे चकचकीत. हो शिट, काय वडला होता रे तांबूस. अजून एक मासा भेटला मगासारखा आहे. इकडे संधू आहे, संधून एक दांडकी काढला नाही आणि टाकला नाही त्याच्यात. पाऊस येता काय माहित नाही, पाऊस मरणाचा धरलाय, तो यायला नको. क्रॉस होत आले ढग, बघूया. तर मित्रांनो तीन चार मासे पकडले संधूंनी मी, अजून बघूया. बारीक लावलात ना की उचलता लगेच कोण पण. लागलो लागलो लागलो.
मगाचच लागला.
हा बघा मगाचाच मासा लागला परत एकदा. एक नंबर, ए एक नंबर सुटला असता. हा बघा कसलं मस्त आहेत, लांबड्या लांबड्या एकदम भारी लागतायत. ह्या पण खायला मस्त लागतील. इकडे सोडून ठेव पाणी आहेत. तांबवसा लागला मित्रांनो याकचा बघा. दांड ही दांडकी चांगली आहे.
हम्म.
बाटली बघू लागत आता.
जिवंत नेऊ लागतं.
अजून एक लागला मित्रांनो, सेम मासा आहे तोच. तिसरा काढले वाटतं असला ना मी, तीन मासे काढले.
हम्म.
पाण्यात ठेवले जे जिवंत मित्रांनो, पण पाणी साधारण साधारण गरम आता. कुठे आहे साव माझी? बघा चला मित्रांनो, पासा मासे तर पकडलोच, तर घेऊन जाऊया पिशवीतून जिवंत आणि तिथे पण डबक्यात टाकून ठेवूया. संतू पटापट गरम पाण्यात थंड पाण्यात टाकते की नाही जरा. एक मेली वाटतं ना, मरू दे ती. एक तिकणी टाकते बघा, चकचकीत जिवंतच ना, साधारण ठेवच्या लायकीचे. आता पाच मिनिटात मित्रांनो खाडीवर जातोय आपण. हा हा चांगला आहे, खवळो चांगला जिवंत तू बघ कसलो हातान पकड रापकन, झापडी मारते का.
खवळ्यात पकडणार कसं?
हम्म. हे बघा जिवंत आहेत, एकाचा फक्त टांगवर झाली आहे, लगेच सगळ्याच्या टांगावर होईपर्यंत. तर मित्रांनो इकडे आलो आणि विषय काय झाला, गरीचा डब्बाच विसरून आलो. तर हा एक जिकप्लेटचा असिस्ट हुक काढला आहे, हा बघा, त्यालाच आता जिवंत मासा लावूया. हा बघा जिवंत मासा आहे, लाईव्ह बेट फिशिंग. तर ते पाटीला टोपायचा असा. ओके चला मित्रांनो, टाकली आहे गरी, खवळो लावून बघूया आता. तर ठेवून देऊया रॉड, बघूया कोण उचलतं का. नंतर लूरने फिशिंग करूया. तर मित्रांनो काय माहिती, खवळा एकदम टकाटक होता. ते लांबडे मासे लावले ना, ते लावल्या लावलेच मेले दोन्ही पण, टकाटक होते एकदम. आधी <laughs> गरी लावली बघताना मेले लगेचच. तर रॉड ठेवून देऊया इकडे. तर मित्रांनो तिकडे लाईव्ह बेट मारलं आणि इकडे आपण ना बाटलीत पीठ टाकून मासा पकडायला आलो. शॉट घेतलाच नाही, बोललो आधी टाकून बघूया, मासे जवळ करूया. आणि पहिल्या त्याच्यात दोन गुंजी आली लगेचच. ही बघा कसली मस्त साईज आहे, दोन गुंजी भेटली लगेचच बाटलीत. संधू जॅकपॉट होता ना.
हम्म.
<laughs>
ठेवणार खय?
ठेवून दे तेच, परत टाकूया. हे बघा, हे गव्हाचं पीठ थोडंसंच आणलंय जस्ट. आपण बोललो सकाळी त्यांना भेटत होते ना दादांना, तर बोललो आपण ट्राय करूया. आणि पहिलीच बाटली टाकली जस्ट आणि लगेचच दोन घुसली. पहिल्याच ह्याच्यात दोन घुसली. आता बघूया अजून भेटतात काय. साधारण संदूक कालवान तरी गुंजाचा तर गेली ना पटापट जातात. येस, अजून याक अजून याक. हा मित्रांनो माहीतच नाही बाटलीत गेलेला, काढताना समजला आता या वांदर बघा काय करताय. हा बघा तिसरावाला गुंजा भेटलाय मस्तपैकी चकचकीत. पीठ पण आपण जास्त नाही आणलाय, जरासंच आणलाय. आता बघूया अजून दोन तीन तरी भेटतात काय. तर ह्याच्यामध्ये मासा गेला ना की त्याला रिटर्न फिरता नाही येत, त्याच्यामुळे तो बाटलीत अटकतो. ही कोल्ड्रिंक्सची बाटली आहे चाळीसवाली, म्हणजे अर्धा लिटरची.
बघूया अजून साधारण दोन तीन भेटतात काय. मोठा आहे रे हा.
हम्म.
<laughs> चौथा वाला, चौथा वाला मोठा आहे ना हा.
हम्म.
हा बघ कसला सगळ्यात मोठा वाटतं हा. होय, हा बघ कसला फडफडीत. चार तर मित्रांनो पकडलेत. बघूया अजून किती गेम होता तो साधारण. पहिल्यांदाच गुंजी बाटलीत भरतात माझ्या, नाही तर मी बाटली आणली की गुंजीच गायब डायरेक्ट. पाचवा पाचवा आम जाऊ आत काही जातो बाहेर ये. हा शाबास. हा बघा पाचवा भेटला. संदू कसो गेम हा?
मस्त.
संदूक सांगितलं आज बुधवार हा, तुका संध्याकाळचा संध्याकाळच्या कालवानाची सोय करून देतोय. पाच तर पकडलेत. काठी काही गेली बुवा. पाच तर पकडलेत, बघूया अजून. जमा केली आता संदूक. हम्म मोठा आहे, मोठा आहे, मस्त आहे.
मोठा आहे. हा.
आणि बघ काय करताय. जा मोठा आहे बघ कसला. हे देख, असली आहे, असली. चालू केलं की
चालू आहे.
मोठा आहे हा.
हम्म. अटक.
आला मित्रांनो, आला मोठा पीस आला.
Big piece.
हा बघा कसला. ही साईज पाहिजे ना संदू.
हम्म.
ही बघा आला आला मित्रांनो आला. बऱ्याच वेळानं आठवा पण आला.
गेली उंच पाण्यात टाकून गेलो.
उत्सवपणे टाकूया. संधूने मी आता थांबवणार होतो गेम, बोललो दहा मिनटं थांबवूया, तेवढ्याच बोलली याक टाकतोय, तेवढ्याच आला. आ तोंडावर पाणी. तर बाटली ना छोटी पाहिजे, कारण छोटे गेले ना तर ते हलवत नाही बाटली, समजत नाही लगेच. छोटी बाटली असेल ना, दहावाली कोल्ड्रिंक्सची असते ना, दहा वीसवाली, ती चांगली.
खालीवर काम.
एका गावठी दिला.
मोठा मोठा एकच नंबर.
अच्छा, काय
काय संधू काढो उसको.
काम पच्चीस.
हो बघा कसलो पीस हा, मस्तच मोठो पीस आलो. हा दाखव हातान बघूया कसला आहे. नववा ना संधू?
हम्म.
नववा काढला, नववा मित्रांनो. हा बघा, दाखव दाखव इकडं माझ्याकडं जवळ दाखव कॅमेऱ्याचे. हा बघा मस्त मोठा आहे आपण. अजून एकच काढतो संधू, टार्गेट दहाचाच होता संधूचा आणि माझा. पीठ संपला आहे, जरासा पीठ बाकी आहे फक्त.
जाऊ नको रे बाबा, कशी लागली तरी येत.
कमीत कमी दहाचा टार्गेट होता मित्रांनो. अजून एक काढूचा, पीठ पण संपला, जरासाच उरला आहे. पीठ ना जास्त अनुभव होता. मी बोलले काय पीठ एवढा संपणार नाही, मासं नाही लागणार, पण विषय झालो पीठ संपत आला.
विषय हार्ड झाला.
आला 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 मित्रांनो, दहावा आला, मोठा झाला आता, बिग साईज आला परत. हा बघा कसला. अ ही बघा कसली साईज आहे, मस्त, एकच नंबर. दहा झाली ना संधू, आपला टार्गेट पूर्ण आला संधू.
आधी बघू खरी.
बघ मोज आधी संधू, दहाच काय कमी असायची नाही तर.
चार, पाच, सहा, आठ, नऊ, दहा.
दहा ना, ओके दहा काढलेलो. आता पीठ संपत आलाय, आता एखादा भेटला तर संधू टार्गेट कंप्लीट झाला. एक एक्स्ट्रा आला मित्रांनो, एक्स्ट्रा आला एक, अकरावा. संधू काढा अकरावा काढ, मोठा आहे आपण मस्त पैकी. सकाळी मासं नाही भेटले मित्रांनो, पण आता मासे भेटतात मस्त पैकी. अकरा काढली गुंजी. हम्म शाबास. <laughs> त्या मगाच तर गेला रे. पीठ मित्रांनो संपला बघा, जरासंच पीठ आहे, दोनदा टाकू आहेत फक्त. बघूया आता दोघांवर एक तरी येता काय. अरे बाबा डबोच उलटो झालो मित्रांनो, डबो उलटो झालोय. हा लास्ट आहे आता. एकदा टाकूचा होता पण तेवढा डबोच उलटो झालेलो. पीठ असतात अजून काढलेलं असतं, पीठच नाही मित्रांनो. आणि घर पण जवळ नाही इथून आपल्या. आला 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 बारावाला ना संतू, आधी वर येऊ देत.
एक डझन झाली.
एक डझनभर काढलेलो गुंजी. पीठ संपला पण डझनभर गुंजो काढलेलो आम्ही. पीठ कालवलेला संतू, ताच कालवूया त्याच्यात आता असा.
हम्म, थांब. काय ह्याची शिप.
बुळबुळ
संधू बारावा, दोन एक्स्ट्रा झाले.
डझनभर काढले.
पीठ आणू का झाला असता इथे जाऊन काही पीठ भेटला असता. संधूने मी आता नवीन प्रयोग करून बघतो. पीठ संपला, पण आमच्याकडे कालवलेला पीठ होता मगाशी खवळ्याचा, त्याचो रसो बनवलेलो अक्षरशः बघा. ही आता ग्रेव्ही वतायची आहे त्याच्यात आणि बघतो ट्राय करून आहे येत आहेत काय ऑप्शन नाही नाही आता आमच्याकडे. आला मित्रांनो जुगाड का आला या तेरा. संधून ग्रेव्हीच बनवलं ना पिठाचे दोनदा संधू होती एका काढ. तर मित्रांनो पीठ संपला. काय केलं माहिती आहे का, लगेच इथे दुकान आहे साधारण दहा मिनिटावर, गाडी घेऊन गेलो लगेच आणि मैदा आणलाय अर्धा किलो परत एकदा. पण आता त्याला मासे येतात काय माहीत नाही, पटापट येत होते, पण आता कसं ब्रेक घेतलाय ना मध्येच, तर आता येतात काय माहीत नाही, तरी बघूया ट्राय करूया. अजून किती पकडले, चौदा ना संधू? चौदा तर पकडलोय. आता मैदावर भेटतात काय बघूया. मगाशी गव्हाचं पीठ होतं, आता मैदा आणलाय. आता मैदावरचो गेम बघूया मित्रांनो. याच्यावर जो तो बघितलेच हो आपण, आता मैदावर गेम होता काय बघूया. मैदा वापरून बघूया. आपल्याकडे मैदा कोण वापरत नाही, गव्हाचं पीठ वापरतात. आधी आहेत काय बघूया मासे की गेले. संधूच्या बाटलीत पीठ भरत नाही की काय अजून. पाणी गेला. हा बघ संधू गेला, पटकन गेला पहिल्याच ह्याच्यात मित्रांनो गेलाय फडफडत. दोनच संधू, दोनच संधू, दोन. <laughs> मैदा काम करताय संधू. <laughs> दर मगाशी पण पहिल्याच्यात दोन लागले, आज आता पण दोन लागले. आठ जा. हे बघा कसे फडफडीत गुंजी. हे घे ठेव. संधूच्यात लगेच कळ, संधूची बारीक बाटली आहे. हा बस. पाणी पण आता आटलं, मगाशी पाणी खूप होतं, इकडपर्यंत होतं. आहेत मासे, येतात लगेचच वाटतं, फक्त आत जायला पाहिजे. हाय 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 आला, एकच नंबर. तीन तर काढलीच मित्रांनो मैदावर. संधूची फक्त भोवनी व्हायची आहे. हा लांबच पडायला पाहिजे होती, जवळ पडली. चौथा आला मैदावरचा, म्हणजे अठरा झाले वाटतं ना संधू? अठरा पीस झाले, अठरा पीस. पण आता कमी झाले, आता बऱ्याच वेळा वेळाने भेटते. तर मी इकडे दोन चार आता कास्टिंग करून बघतो. तर संधूकडे सेटअप दिला, संधूने पहिलाच गुंजा काढला. हा बघा अठरा काढले मी, संधूने हा एकोणवीसवा काढला मस्तपैकी. शाबास, अजून काढ एक, मग वीसचा टार्गेट कंप्लीट होईल. दहाचा टार्गेट मगाशीच कंप्लीट झाला, तर वीसचा टार्गेट ठेवलेलो संधूने मी. चला तर मी आता एक लूर लावतो आणि तिकडे कास्टिंग करतो, बघूया चुकून उचलला तर उचलला. तर इकडे बघताय अजून एक काढलाय संधूने, हा बघा मस्त दोन काढली.
वीस झाले ना संतू? वीस झाले, शाबास. तर पिशवी आता फोडलीच दुसरी आहे, तर थोडा वेळ बघतोय मी आता. डबल धमाका, दोन आले दोन. संतू घे. हा बघा डबल धमाका, डबल धमाका, दोन आले दोन.
दगड दिसते आमका.
तीनदा दोन दोन काढले माका वाटतोय ना? होय, तीनदा दोन दोन काढले. तर मित्रांनो सव्वा सहा झालेत आणि आपली फिशिंग थांबवली आहे बाटलीतली. आता ना मासे लय उशिरा उशिरा लागतात, सगळे संपले वाटतं. भरपूर पकडली या गुंजी पहिल्यांदाच बाटलीतून. त्या दिवशी अक्षरशः मी रत्नागिरीला गेलो रोमनकडे बाटलीने मासे पकडायला. आज इकडेच पकडली गुंजी. संधू मासा बघूया आपला किती पकडलेलो बघूया. तर इकडे बघताय पाऊस येतोय. तर हे पकडले आपण मासे बाटलीने, बावीस गुंजी पकडले आणि मस्त सायजी बघा, मीडियम साईजची आहेत, मस्त एक नंबर. बावीस म्हणजे दोघांना अकरा अकरा होतील. अकरा अकरा गुंजाचं कालवण संधू एक नंबर होणार. तर एवढे मासे पकडले मस्तपैकी.
चालेल.
चला मित्रांनो, संधू मासे भरायला लागलाय, पाऊस पण आलाय, रपारप वाटतं. जाम मजा आली मासे पकडायला. आजचा व्हिडिओ पूर्ण मिक्स असेल. खवळे पकडले, ते दांडका पकडल्या पिठाने, कास्टिंग केली, रॉड फिशिंग केली आणि लास्टला गुंजी पकडली. म्हणजे मासे तर भेटले आजच्या दिवसाचे एक नंबर. तर चला, हवा पण आली आहे, पाऊस पण येतोय, तर हा व्हिडिओ इथेच एंड करूया. तर व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटू लवकरच एका नवीन व्हिडिओमध्ये. धन्यवाद.